आज आमच्या स्टुडिओमध्ये एक बेबी शूट होतं. तर ते बाळ होतं 2 वर्षाचं. तर 2 वर्ष कंप्लीट होणार होते, त्यामुळेच त्यांनी त्या बाळाचं फोटोशूट केलं होतं. तर त्यांनी निवडली होती एज्युकेशन थीम. आम्ही पूर्ण सेटअप क्रिएट करून घेतला आणि फोटोशूटला स्टार्ट केलं. या टायमिंगमध्ये बाळाचे फोटोज खूप सुंदर मिळतात, कारण की ते नॅचरली एक्सप्रेशन द्यायला सुरुवात केलेली असते. तर तुम्हाला पण कधी फोटोज काढायचे असतील 2 वर्षाच्या बाळाचे, तर तेव्हा त्या बाळाला खेळू द्या, हसू द्या, त्याच्या नॅचरली पोज भेटतील असं काही करा. त्याला पोज देण्याचा प्रयत्न करू नका. आणि जर तुम्ही तसं केलं तर तुम्हाला त्याचे सुंदर मुवमेंट कॅप्चर करायला भेटणार नाहीत. तर असं होतं आमचं आजचं फोटोशूट. तर हे फोटोशूट तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे फोटोज कसे आले आहे हे तुम्हाला बघायचं असेल तर स्टोरी लाईन बेबी स्टुडिओच्या इंस्टाग्राम अकाउंटला जाऊन नक्की बघा. Thank you so much.